नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत चिवण्यांचं कालवण. तर ही मार्केटमधून मी चिवणी आणलेली आहेत. पावसाला थोडीफार सुरुवात झालेली आहे आणि पाऊस पडायला लागला की समुद्रातल्या किनाऱ्यालगत जी चिवनी असतात ती चिवनी वर चढायला लागतात आणि ती आपल्याकडे वलगण म्हणून किंवा उदवण म्हणून येतात. आणि एकदा का वर चढली की मच्छीमार लोक ती पकडून मार्केटमध्ये विकायला आणतात किंवा ज्यांची गावं ही खाडीच्या लगत असतात तर तिथले गावकरी खाडीमध्ये जाऊन ही चिवणी पकडतात. आणि एकदा का भरपूर पाऊस पडला की ही चिवणी शेतांमध्ये देखील चढतात आणि तिथे आणि मग शेतकरी राजा पकडून त्यांचं कालवण किंवा फ्राय करत असतो. तर ही चिवणी खूप चविष्ट असतात आणि ती अंड्याने भरलेली असतात. तर ही अंड्याने भरलेली चिवणी शेतामध्ये चढतात आणि आपली अंडी आहेत ती शेतामध्ये सोडण्यासाठी ती शेतामध्ये चढलेली असतात. त्यांना चढणीचे मासे देखील म्हटलं जातात. काही ठिकाणी त्यांना वलगण, उदवण अशी नावं आहेत. तर आज आपण ह्या चिवण्यांचं कालवण करणार आहोत. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. तर मंडळी, या चिवण्यांच्या कालवणासाठी ते आपण पाच सहा पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. साईज लसणाची मोठी आहे आणि एक दीड इंच होईल इतकं आलं घेतलंय, दोन हिरव्या मिरच्या आणि हे आपण ठेचून घेणार आहोत. तुमच्याकडे मिक्सर असेल मिक्सरला लावलं तरी सुद्धा चालेल. मी हे खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे. तर मंडळी, गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. एक चमचा होईल इतकं तेल घालत आहे. तेल चांगलं तापून द्यायचं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये लसूण, आलं आणि मिरची जी ठेचून घेतलेली आहे ती घालणार आहोत. ठेचलेलं आलं लसूण चांगलं परतून घ्यायचं आहे. आलं लसूण गुलाबी रंगाचं झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये मसाले घालून घेऊया. गॅस आता मंद आचेवर करत आहे कारण मसाले आपल्याला बिलकुल करपून द्यायचे नाहीये. अर्धा चमचा हळद, कालवण झणझणीत हवे म्हणून मी दीड चमचा मसाला घालत आहे. चवीपुरतं हिंग, हिंग नाही घातलं तरी सुद्धा चालेल, पण हिंग पचनासाठी हलकं असतं आणि मच्छीचा जो उग्र वास असतो तो निघून जातो. मसाल्यांमधून सौम्य असा सुवास बाहेर पडेसपर्यंतच त्यांना परतायचं आहे. खूप छान सुवास बाहेर पडलेला आहे. आता आपण त्यामध्ये ही गाबोळीची जी चिवणी आहेत ते ॲड करूया.
एखाद मिनिटभर ही चिवनी या फोडणीमध्ये परतायची आहे. खूप छान सुवास आलेला आहे, फोडणी मस्त बसलेली आहे. चिवनी परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर आता आपण त्यामध्ये गरम पाणी ॲड करूया. तुम्ही बघू शकताय पाणी गरम असल्या कारणाने लगेच उकळी आलेली आहे. आज कालवण आपल्याला लपथपीत करायचं आहे, त्यामुळे पाणी थोडंसं कमीच घातलेलं आहे. जर तुम्हाला भातासोबत खायचं असेल तर तुम्ही पाण्याचा पाण्याचं प्रमाण वाढवा. मला आज कालवण लपथपीत करायचं आहे, म्हणजे तुमच्या एकाच रेसिपीमध्ये दोन रेसिपी शिकून होतील. कारण तुम्हाला जर भातासोबत खायचं असेल तर त्यामध्ये तुम्ही पाणी जास्त वापरा त्यामध्ये तुम्ही पाणी जास्त वापरा आणि जर तुम्हाला भाकरीसोबत लपथपीत असं कालवण हवं असेल तर पाण्याचं प्रमाण कमी ठेवा. आता आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर कालवणावर झाकण देऊन कालवण पाच मिनिटं शिजायला ठेवूया. आता गॅसची फ्लेम मी हाय फ्लेमवर ठेवत आहे. चार पाच मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. आता या कालवणामध्ये आपण कच्चा आंबा घालूया, कारण मार्केटमध्ये अजून कच्चे आंबे मिळत आहेत. तर त्यामध्ये मी आता कच्चा आंबा घालत आहे आणि कच्चा आंबा घातल्याने या कालवणाला खूप छान अशी चव येते. तर कच्चा आंबा घातल्यानंतर पुन्हा त्यावर झाकण ठेवून एखाद मिनिटभर आपल्याला शिजवायचं आहे, कारण आंबा लगेच शिजतो. झाकण काढून बघूया. खूप छान आंबा देखील शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये काळ्या खोबऱ्याचं वाटण घालूया. मी इथे एक छोटा चमचा काळ्या खोबऱ्याचं वाटण घालत आहे, कारण कारण मला ओरिजिनल चिवण्यांची जी चव असते ती अनुभवायची आहे. त्यामुळे मी फक्त एक चमचा खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे. तुम्ही वाटण नाही घातलं तरी चालेल. आता यामध्ये आपण गरम मसाला देखील घालून घेऊया. तर गरम मसाला देखील मी अर्धा चम्मच घालत आहे. तो देखील जास्त घालायचा नाही, कारण जो ओरिजिनल चिवण्यांचा जो स्मेल आहे तो आपल्याला अनुभवायचा असेल तर खोबरं, गरम मसाला हे कमी घालावं. यामध्ये जे आपण आलं, लसूण, मिरची ठेचून घालतो त्याची अप्रतिम अशी चव येते, वाटणाची बिलकुल गरज पडत नाही. आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, म्हणजे हे कालवण खूप छान होतं आणि हे कालवण भाकरीसोबत खूप अप्रतिम लागतात आहे. आणि आता गरम मसाला घालून झालेला आहे. गॅस मी थोडा मंद आचेवर करत आहे. हलक्या हाताने गरम मसाला मिक्स करून घ्यायचा आहे, कारण चिवणी शिजलेली आहेत, विस्कटायला नको, गाबोले आहेत ते फुटायला नकोत, म्हणून आपण हलक्या हातानेच ते हलवायचं आहे. तुम्हाला मी दाखवते.
सो व्हेरी नाईस, मस्त घरभर सुगंध दरवळला आहे आणि खूप छान कलर देखील आलेला आहे, खूप छान सुवास देखील आलेला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. तर आता मी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. मंडळी, हा चिवण्यांचा जो सीझन असतो तो जास्तीत जास्त पंधरा दिवस टिकतो आणि नंतर चिवनी ही अंडी असतात ती पाण्यामध्ये सोडून देतात. त्याच्यामुळे जी गाबोलीची चिवणी असतात त्यांचा जो सीझन असतो तो पंधरा एक दिवसाचा. मला जितका रस्सा हवा आहे तितकं कालवण आटलेलं आहे. तुम्हाला जर जास्त रस्सा हवा असेल तर पाणी जास्त घाला, हे मी पहिल्यांदाच सांगितले. मंडळी, हा चिवण्यांचा सीझन वर्षातून एकदा पंधरा वीस दिवसच येतो आणि तो पावसाळ्याच्या सुरुवातीला येतो. आपल्याकडे जो पहिला पाऊस पडायला सुरुवात होते तेव्हा ही चिवणी खाडीमध्ये मिळतात आणि एकदम मुसळधार पाऊस जेव्हा पडतो, खाड्या भरून जातात, तेव्हा मात्र ही चिवणी शेतांमध्ये चढतात आणि शेतांमध्ये त्यांची अंडी सोडण्यासाठी चढतात. म्हणजे त्यांचा हा प्रजनन काळ असतो. आणि ही अशी अंड्याने भरलेली चिवणी तुम्हाला या पंधरा ते वीस दिवसातच मिळू शकते. नंतर मात्र चिवणी आपली ही जी अंडी आहेत ती सोडून देतात. काही ठिकाणी ह्या अंड्यांना पेर असं म्हटलं जातं, काही ठिकाणी याला गाबोली म्हटलं जातं. आणि जे चिवणी प्रेमी आहेत, जे चिवणी खाद्यप्रेमी आहेत, त्यांना चिवणी खूप आवडतात. त्यांच्यासाठी हे पंधरा ते वीस दिवस खूप महत्त्वाचे असतात आणि या पंधरा ते वीस दिवसात ते वेगवेगळ्या प्रकारे चिवणी करून खातात. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी आवडली आहे का? जर आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.